नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रगत शैक्षणिक समुपदेशन म्हणजे काय, त्याचे उद्दिष्ट काय आणि यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या बाबी असतात याबद्दल जाणून घेणार आहोत. समुपदेशन, ज्याला इंग्रजीमध्ये काउन्सेलिंग असे म्हणतात, तर प्रगत शैक्षणिक समुपदेशन म्हणजे समुपदेशनाची एक अशी पद्धत आहे जी व्यक्तीच्या सततच्या विकासावर आणि प्रगतीवर लक्ष केंद्रित करत असते. यात व्यक्तीला त्यांच्या जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये सुधारणा करण्यासाठी आणि पुढील पायऱ्या चढण्यासाठी मदत केली जाते. प्रगत समुपदेशनात केवळ सध्याच्या समस्यावर उपाय शोधण्यावर भर दिला जात नाही, तर व्यक्तींच्या दीर्घकालीन उद्दिष्टांना गाठण्यासाठी आवश्यक असलेल्या कौशल्यांचा विकास, मानसिकता आणि योजनांची आखणी यावर देखील लक्ष दिले जाते. हे समुपदेशन व्यक्तीच्या वैयक्तिक, व्यावसायिक किंवा शैक्षणिक जीवनात प्रगती कशी करावी याविषयी मार्गदर्शन करते. समुपदेशक व्यक्तीला त्यांच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असलेल्या साधनांचा उपयोग कसा करावा, अडचणींवर मात कशी करावी आणि प्रगतीचा मार्ग कसा आखावा हे शिकवतो. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास प्रगत शैक्षणिक समुपदेशन म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी दिले जाणारे मार्गदर्शन, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या विद्यमान क्षमता, आवडी, उद्दिष्टे आणि शिक्षणातील अडचणींना विचारात घेऊन त्यांना त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीत प्रगती करण्यासाठी मदत केली जाते. यामध्ये केवळ शैक्षणिक समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित केले जात नाही, तर विद्यार्थ्याच्या दीर्घकालीन शैक्षणिक आणि व्यावसायिक उद्दिष्टांना गाठण्यासाठी आवश्यक असलेल्या योजना आणि उपायांची सुद्धा आखणी केली जाते. आता समुपदेशनाचे नेमके उद्दिष्ट काय आहे? तर विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक जीवनात सतत प्रगती करण्यासाठी आवश्यक असलेल्या साधनांचा वापर करून योग्य दिशेने मार्गदर्शन करणे, जेणेकरून ते त्यांच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचू शकतील आणि एक यशस्वी शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवन जगू शकतील. यामध्ये प्रगत शैक्षणिक समुपदेशनाच्या काही महत्त्वाच्या बाबी देखील आहेत, ते पुढीलप्रमाणे. बाब पहिली, विद्यार्थ्यांच्या आवडी आणि क्षमतांचे मूल्यमापन. समुपदेशक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विषयातील आवडी आणि त्यांच्या कौशल्यांचा मूल्यमापन करून त्यांना योग्य शैक्षणिक मार्गदर्शन करतो. बाब दुसरी, अभ्यासाच्या पद्धतींचे मार्गदर्शन. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याच्या योग्य पद्धती, वेळेचे व्यवस्थापन आणि परीक्षा तयारीसाठी प्रभावी धोरणांची माहिती दिली जाते. बाब तिसरी, अडचणींवर मात करण्यासाठी समर्थन. विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी मानसिक, शारीरिक आणि शैक्षणिक समर्थन दिले जाते.
बाब चौथी, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे. समुपदेशनाच्या माध्यमातून. बाब चौथी, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे. समुपदेशनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतावर विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित केले जाते आणि आत्मविश्वास वाढवण्यास मदत केली जाते. आणि शेवटची बाब म्हणजे वैयक्तिकृत शैक्षणिक योजना. प्रत्येक विद्यार्थ्याच्या वैयक्तिक गरजा लक्षात घेऊन त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी वैयक्तिक योजना तयार केल्या जातात.